श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 50वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. 9व्या अध्यायात एका धोब्याने म्लेश राजाचे वैभव पाहून आपल्याला तसे वैभव मिळावे अशी प्रार्थना श्री गुरुजवळ श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याजवळ केली होती व आपले जीवन संपुष्टात आणले होते. तो धोबी पुन्हा जन्मला तेव्हा बिदरचा बादशहा झाला होता. तो खूप आनंदात राहत होता. तो जरी यवन होता तरी त्याच्या मनात चांगली वासना असे. तो सर्व जातींना सारखाच दानधर्म करत असे. त्याच्या घरचे मौलवी त्याला हिंदू धर्माबद्दल द्वेष करण्यासाठी सांगत असत. हिंदू निराकार देवाला साकार मानतात आणि जे म्लेश त्यांच्या भजनी लागतात तेच अधोगतीस जातात असे ते मौलवी राजाला सांगत असत. तुम्ही एकीकडे त्यांची निंदा करता आणि एकीकडे म्हणता की देव सर्वांसाठी आहे. म्हणून मी म्हणतो की आपले मत स्थापन करण्यासाठी मी द्वेष का करावा? राजाने मौलवींना अनेक प्रकारे समजावून सांगितले आणि देव ब्राह्मणावर श्रद्धा ठेवून अनेक पुण्यकर्मे केली. अशा तऱ्हेने तो राजा बिदर नगरीचा राज्य करीत असता त्याच्या मांडीवर एक मोठा फोड आला. अनेक वैद्य त्यावर उपचार करून गेले, पण तो फोड काही बरा होईना. काही विप्रांनी त्याला सत्पुरुषाची सेवा करण्यासाठी सांगितले व पापविनाशी तीर्थात स्नान करण्याचा उपाय सांगितला. राजाने तिथे जाऊन स्नान केले. तो त्याला तिथे एक यती भेटला. त्या यतीने त्याला सांगितले, राजा, तुला तर सत्पुरुषाचे दर्शन घडले तर तू बरा होशील. तू गाणगापुरास जा. तेथे एक संन्यासी महानुभाव राहतात. त्याच्या दर्शनाने तुझा कोड फोड बरा होईल. तेव्हा राजा गाणगापुरास गेला. प्रथम म्लेश राजाला भिवून लोक श्रीगुरूचा ठाव ठिकाणा त्याला सांगेनात, पण तो रागावला. तेव्हा त्यांनी त्याला संगमावर पाठवले. संगमावर स्वामी भेटले. त्यांनी त्याला पूर्वजन्मीची आठवण दिली. तेव्हा पूर्वजन्मी आपण रजक होतो वगैरे सर्व काही त्याला आठवले. त्याने स्वामींना शरण जाऊन व्याधी बरी करावी अशी सुद्धा त्याने विनंती केली. श्रीगुरूंनी कृपादृष्टीने पाहताच त्याचा फोड नाहीसा झाला. मग स्वामींनी आपले राजेश्वर पाहावे अशी त्यांनी विनंती केली. राजाच्या इच्छेला मान देऊन स्वामींनी त्याच्या राजसदनास जाऊन सर्व परिवाराला दर्शन दिले. राजाने यापुढे मी स्वामीच्या सेवेत राहीन असे म्हटले. तेव्हा मुलावर राज्य सोपवून तू मला श्रीशैल्य येथे भेट असे सांगून स्वामी गोदावरीत सिंहस्थान स्नान करून गाणगापुरास परत गेले.
अशा प्रकारे राजाला त्यांनी पूर्वजन्माची सर्व काही हकीकत सांगितली. राजा पूर्वी कसा होता, तो कशा प्रकारे राहत होता याची सगळी त्याला आठवण करून दिली. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 50वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.